नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत छावा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज यांच्या चित्र चरित्रपट बनवलेला आहे आणि असा सारखा चित्रपट पुन्हा होणे नाही असं मी म्हणतोय आणि त्याला चालू ग्रहमान सुद्धा कारणीभूत आहे. बघूया आपण काय ग्रहमान आहे आणि या चित्रपटाला यश कशा पद्धतीनं मिळत आहे. काही दिवसापूर्वीच म्हणजे एक दोन महिने झाले पुष्पा दोनचा चित्रपट आला होता आणि तो भरपूर गाजला. आपल्याला असं वाटलं होतं की पुन्हा अशा पद्धतीनं चित्रपट कोणताच चालू शकणार नाही, परंतु दोन महिन्यामध्येच याचं रेकॉर्ड छावा या चित्रपटाने मोडलेला आहे आणि छावाचे डायरेक्टर सुद्धा आपले महाराष्ट्रीयनच आहे. आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे सर्व सर्व जाती सर्व पंथांचे आहेत. कोणी एका ठराविक जातीचे असे आहेत असं नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्र आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना मानतात, परंतु यापुढे या चित्रपटामुळे संपूर्ण भारत, संपूर्ण हिंदुस्थान यापुढे सगळं या चित्रपटामुळे यांची एक वेगळी ओळख नवीन तयार झालेली आहे या छावा चित्रपटामुळे आणि तो भरपूर गाजत सुद्धा आहे. भले चित्रपट ओपनिंगच्या वेळेला भरपूर टीका झाली, टीका टिप्पणी झाली, काही दुरुस्ती त्याच्यामध्ये कराव्या अशी मागणी झाली. असं आहे की विष पिल्यानंतरच त्यातून अमृत बाहेर पडत असतं. अमृत मंथनमध्ये आपल्याला माहिती आहे सुरुवातीचं विष शंकरांनी पचवलं आणि त्याच्यानंतरच देवांना अमृत मिळालं. अशीच काहीशी गोष्ट या छावा या चित्रपटासाठी झालेली आहे. टीका टिप्पणी झाली. आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे पुत्र संभाजी महाराज यांचा पूर्ण चाळीस दिवस छळ औरंगजेबाने केला. चाळीस दिवस विचार आपण करू शकत नाही. याला अमानुष, निर्घृण हे शब्द सुद्धा अपुरे पडतात. सध्या जे संतोष देशमुख प्रकरण गाजत आहे माजी सरपंच यांच्या हत्येबद्दलचं, तर ते तर तास दोन तासामध्येच म्हणजे त्यांचा मृत्यू झाला होता. हे पूर्णपणे म्हणजे चुकीचंच आहे, चुकीच्या पद्धतीनंच त्यांचा मृत्यू झाला होता हे आपल्याला माहिती आहे. परंतु अशी यातना चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांनी सोसलेली आहेत आणि त्यांच्याबरोबर कवी कलश यांनी सुद्धा सोसलेले आहेत. आपण विचार करू शकत नाही की त्यांनी किती यातना सोसल्या, भोगल्या असतील, सहन केल्या असतील. हे पण कशासाठी की स्वतःचा धर्म न बदलण्यासाठी. आणि सध्या जे चालू आहे जातीभेदावरून भांडण वगैरे वरून जर छत्रपती शिवाजी महाराज आणि जर संभाजी महाराज बघत असतील की आपण जर धर्म वाढवण्यासाठी, धर्म आपला टिकवण्यासाठी आपण जे आयुष्य घालवलं आणि खाली लोकही काय जाती धर्मामध्ये भांडत आहेत, म्हणजे खरोखरच त्यांना वाईट वाटत असेल की खाली सध्या काय चालू आहे. खरोखरच छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आद्य दैवत आहेतच, याबद्दल काहीच प्रश्न नाही. आणि खरोखरच महाराष्ट्रीयन टीमने खरोखरच चांगला चित्रपट बनवलेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की पुष्पाचं यश फोडून काढण्यामध्ये छावाला यश मिळालेलं आहे. बघूया काय कारण आहे की सध्याचं ग्रहमान सुद्धा अशा पद्धतीनं त्यांना यश देत आहे आणि बॉलिवूडला सुद्धा सुवर्ण दिवस येत आहेत. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं बघायचं आहे. सध्याचं ग्रहमान असं आहे, मीन राशीमध्ये राहू आहे आणि त्याच्याबरोबर शुक्र सुद्धा एक फेब्रुवारीपासून शुक्र मीन राशीमध्ये आलेला आहे आणि छावा हा चित्रपट सुद्धा साधारण चौदा पंधरा तारखेला रिलीज झालेला आहे पूर्ण भारतभर. शुक्र आपल्याला माहिती आहे की मीन राशीमध्ये हा उच्चेचा असतो आणि शुक्र ग्रह हा कलेच्या क्षेत्रामध्ये, चित्रपट कले चित्रपटसृष्टीमध्ये, नाटकमध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये शुक्रा ग्रहापासून बघितला जातो. आणि शुक्र असा ग्रह हा मीन राशीमध्ये सर्वोच्च उच्च स्थानी आहे असं समजलं जातं. आणि त्याच्याबरोबर राहू सध्या आहे, म्हणजे शुक्र आणि राहू हे सध्या एकत्र आहेत. राहू हा यश भरपूर मिळवून देणारा आहे, भौतिक सुख मिळवून देणारा असा हा राहू आहे. आणि असा हा शुक्र आणि राहू एकत्र असल्यामुळे सध्या जे चित्रपटसृष्टीसाठी ग्रहमान आहे ते कलाक्षेत्रासाठी ते अत्यंत पोषक असं वातावरण आहे. आणि त्याच्याबरोबरच हा गुरु सुद्धा जो वृषभ राशीमध्ये आहे, गुरु हा यश देणारा ग्रह आहे, सुख देणारा, आध्यात्मिक सुद्धा सुख देणारा असा हा गुरु वृषभ राशीमध्ये, म्हणजे वृषभ राशी माहिती आहे शुक्राची रास आहे, भोग विलासाची रास आहे, असा हा गुरु वृषभ राशीमध्ये आहे. तो सुद्धा कलाक्षेत्रासाठी आता सध्याच्या दृष्टिकोनातून चांगलं ग्रहमान आहे. आणि एक फेब्रुवारीपासून हा जो काय बदल झालेला आहे तो अत्यंत कलाक्षेत्रासाठी आणि छावा चित्रपटासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. आणि यामुळेच की काय आणि पुन्हा असं हे ग्रहमान म्हणजे मीन राशीमध्ये राहू येणं आणि पुन्हा मीन राशीमध्ये शुक्र येणं हे आणखीन का म्हणजे जवळजवळ शंभर वर्षापर्यंत हे ग्रहमान पुन्हा येणार नाही आहे. यावरून आपण एक विचार म्हणजे निष्कर्ष काढू शकतो की अशा सारखा चित्रपट पुन्हा होणं कठीण आहे, कारण असा योग पुन्हा कुंडलीमध्ये सुद्धा येणं कठीण आहे. कारण मीन राशीमध्ये शुक्र असताना राहूची युती होणे हे फार अत्यंत अवघड असं ग्रहमान पुन्हा येणं फार कठीण आहे. बघूया काय होतंय भविष्यामध्ये, आपल्याला कळेलच. परंतु माझ्या दृष्टिकोनातून छावा चित्रपटासारखा पुन्हा चित्रपट होणे नाहीये. सर्वांनी मिळून चित्रपट बघावा. आपण सर्वांनी हिंदू एक आहेत म्हणूनच बघावा, नाहीतर मारलेला संभाजी महाराजांना मारलेला माणूस राहतो बाजूला आणि आपले लोकांमध्येच भांडण आपण करत बसतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हिंदू म्हणून एक राहूया आणि छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना गर्व वाटेल अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी नक्कीच राहूया. नमस्कार.